जय maharashtra मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे ज्यांनी IT क्षेत्रातली सगळ्यांची झोप उडवली असा आर्टिफिशियल इंटेलिजन्सी. परवा माझ्या इंजिनियर मित्र पक्याचा कॉल आला आणि तो लय टेन्शनमध्ये होता. तो म्हणायला लागला, अरे AIमुळं आपले job जाणार आहेत. मी म्हणलं, जास्त सोशल मीडिया वापरू नको, नाही तर येडा होशील. यावर मला विचार आला, आमच्या पक्यासारखे अनेक इंजिनियर मित्र असतील, त्यांना हा प्रश्न पडला असेल. तर आज आपण लॉजिकली समजून घ्यायचा प्रयत्न करूया, नक्की AI करतं तरी काय आणि कोणाचे job रिस्कमध्ये असू शकतात. आता आधीच एक गोष्ट क्लिअर करतो, हा व्हिडिओ पॅनिक क्रिएट करण्यासाठी नाही तर अवेअरनेस वाढवण्यासाठी आहे. म्हणजे ज्यांचे job रिस्कमध्ये येऊ शकतात त्यांनी स्वतःला आत्तापासूनच अपस्किल करण्यासाठी प्रिपरेशन केलं पाहिजे. आता आपण सोप्या भाषेत समजून घ्यायचा प्रयत्न करूया, AI असतंय तरी काय. आता हा तुमचा टॉमी, याला तुम्ही काय शिकवता? बॉल फेकला की पळत जा आणि घेऊन ये. म्हणजेच काय, त्याला लर्निंग आणि ट्रेनिंग देता. आता हाच टॉमी तुमचा एकदा गाडीसमोर आला आणि नशीब ती गाडी टेस्लाची होती, त्यातल्या AIमुळं तुमच्या टॉमीचा जीव वाचला. याला म्हणतात प्रॉब्लेम सॉल्विंग. टॉमी वाचला हो, पण गाडीमध्ये आमचा जांबूतराव होता की तो गेला ना कोमात. मग काय केला ना राव त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. मग त्या डॉक्टरनी सगळ्या टेस्ट करून AI सिस्टमला दिले. त्यांनी 0 सेकंदात सांगितलं, काळजी करू नका जांबूतराव, फक्त BP वर चढलेला. याला म्हणतात डिसिजन मेकिंग. आहे की नाही AI आमचा हुशार माणसासारखा? लर्न करतो, प्रॉब्लेम सॉल्व करतो आणि डिसिजन मेकिंगसुद्धा करतो. म्हणूनच ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. आता आपण बघूया AI कोणाला अफेक्ट करणार आहे आणि कसं अफेक्ट करणार आहे. जर तुम्हाला सिस्टम स्टॅक माहिती असेल तर तुम्हाला माहिती असेल की त्याच्यामध्ये 4 लेअर असतात. ॲप्लिकेशन लेअर, फर्मवेअर किंवा middleware layer, device driver and kernel layer आणि हार्डवेअर लेअर. तर पहिलं म्हणजे ॲप्लिकेशन लेअर. ह्याच्यामध्ये AI कसं अफेक्ट करणार? तर AI तुमचे रिपिटेटिव्ह टास्क असतील किंवा डेटा ॲनालिसिस असेल, ह्याला ऑटोमेट करण्यात मदत करणार. त्याच्यामुळे काय होणार, डेटा एंट्री, शेड्युलिंग किंवा कस्टमर सर्व्हिसेसवाले जॉब्स असतील ते हाय रिस्कमध्ये येतात. तर अशा लोकांनी लवकरात लवकर स्वतःला अपस्किल करून न्यू टेक्नॉलॉजीमध्ये शिफ्ट केलेलं कधीही चांगलं. दुसरी लेअर म्हणजे फर्मवेअर आणि मिडलवेअर लेअर. ही थोडी मीडियम रिस्क लेअर आहे, कारण इथं काय होणार, 2 ते 3 जणांचं काम आता एकच इंजिनियर करू शकणार. जसं की टेस्ट इंजिनियर, आता तो 3 जणांचे काम एकटाच करू शकतो, ज्याच्यामध्ये तो ऑटोमेशन यूज करून टेस्ट सूट रनला लावून मिळालेल्या वेळामध्ये कॅन्टीनमध्ये जाऊन बसून चहा पिऊ शकतो. तिसरी लेअर म्हणजे डिव्हाइस ड्रायव्हर आणि कर्नल लेअर. या लेअरमध्ये लो रिस्क आहे. याचं कारण म्हणजे अजून AIला हार्डवेअर स्पेसिफिक नॉलेज नाही आहे. आणि चौथी लेअर म्हणजे हार्डवेअर लेअर. ह्या लेअरमध्ये अजून रिस्कच नाही आहे. त्याचं कारण म्हणजे AIला अजून स्वतःहून हार्डवेअर बिल्ड करायला येत नाही.
शेवटच्या दोन लेअरमध्ये, कर्नल आणि हार्डवेअर लेअरमध्ये जरी तुम्ही AI power tools वापरले तरी डेव्हलपमेंटसाठी ह्युमन एक्सपर्टीजची गरज असते. त्याचं कारण म्हणजे AIला अजून फिजिकल लिमिटेशन्स कळत नाहीत. त्यामुळे AIला आपण ट्रूली इंटेलिजंट म्हणू शकत नाही. त्याला काही लिमिटेशन्स आहेत. ते कोणते? जसं की रिअल वर्ल्ड अंडरस्टँडिंग. त्याला जोक्स कळत नाही, सरकॅझम कळत नाही, त्यामुळे तो ह्युमनसारखं बिहेव करू शकत नाही. दुसरं म्हणजे त्याला कॉमन सेन्स नाही. जसं की तुमच्या हातून ग्लास आणि सेम टाईमला फोन पडला तर तुम्ही काय उचलाल पहिलं? तर फोन उचलाल. आणि तिसरं म्हणजे AI creative नाही आहे. त्याच्याकडे जेवढं नॉलेज आहे, जेवढी त्याला ट्रेनिंग भेटली आहे, तेवढ्यात तो काही बनवू शकतो, पण तो न्यू काही क्रिएट करू शकत नाही. जसं की एखादं हिट सॉन्ग किंवा एक मास्टरपीस पेंटिंग, ॲटलिस्ट आत्ता तरी नाही. आता हे सगळं जाणून घेतल्यावर तुम्हाला समजलंच असेल की AI नक्की कोणत्या जॉब्सवर इफेक्ट करणार आहे किंवा इम्पॅक्ट करणार आहे आणि कोणते जॉब्स हे रिस्कमध्ये येणार आहेत. तर तुम्ही तुमची स्वतःची इंटेलिजन्स वापरून स्वतःला अपस्किल करून नवीन जॉब्समध्ये शिफ्ट झालं पाहिजे. आता ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त engineering मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.